नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस विधानसभा दोनशे चोपन्न अनुसूचित जाती राखीव मतदारसंघाचे महायुतीचे भाजपचे अधिकृत उमेदवार भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ आज शनिवार दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अकलूज येथे देशाचे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नामदार नितीनजी गडकरी यांची जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी लोकप्रिय दमदार आमदार राम सातपुते यांच्यावर प्रेम करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांसह हजारोंच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाजपचे माळशिरस तालुका संयोजन प्रमुख तथा भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सरगर यांनी केले. यावेळी अकलूज गावचे युवा नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा गटाचे माळशिरस तालुका कार्याध्यक्ष राहुल ढेरे यांनी आपले विचार व्यक्त करताना बऱ्याच गोष्टींचा परामर्श घेतला. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर तसेच माळशिरस तालुक्याचे एक प्रभावशाली नेतृत्व आणि सोलापूर जिल्ह्याचे येणारे येणाऱ्या महायुती सरकारचे आणि कॅबिनेट मंत्री म्हणून जाणारे रामभाऊ सातपुते सातपुते साहेब, आपल्याला हा माळशिरस तालुका डोक्यावर घेतल्याशिवाय आता राहणार नाही. इथं माळशिरस तालुका गेली पंचवीस तीस वर्षापासून विकासापासून थांबलेला आहे आणि ह्या तालुक्याचा विकास झालेला नाही. ह्या तालुक्याला या तालुक्यामध्ये लबाड लांडग्यांचा सगळा खेळ चालू होता. वेळापूरकरांनी वेळापूरचा एक लबाड लांडग्यांच्या टोळक्यात एक कोल्हा शिरला आणि त्या कालच्या लोकसभा निवडणुकीला दोघं एकत्र आली आणि तालुका सुन्न पडला. असं वाटायला लागलं आमच्या तालुक्याला आता नेतृत्व आहे का नाही, काय होतंय. गेल्या तीस चाळीस वर्ष आणि वेळापूरकरांनी सांगितलं मी तीस वर्ष संघर्ष करतोय, मी गुलामगिरी इथली संपवणार आहे. मला अकलूज मधून राहुल ढेरे असू द्या, अशोकदादा गायकवाड असू द्या, पंपू भोसले असू द्या, अविनाश काले साहेब, गौतम भंडारे अशी आमची टीम चांगल्या प्रकारे लोकसभेच्या अगोदर वेळापूरकरांबरोबर होतो. आणि वेळापूरकर आम्हाला म्हणायचे तुमच्यासारखी धाडशी मला वाघ मिळाल्यात, मी आता माळशिरस तालुक्याचीच काय अकलूजची ही गुलामगिरी संपवायला लागलोय. आता बघतोच मला बी या गुलामीच्या छताडावर पाय ठेवायचा आहे. अशा प्रकारे वीस वर्ष या तालुक्याच्या जनतेच्या डोळ्यात माती घालणारा माणूस म्हणजे वेळापूरचे उत्तमराव जानकर. गेल्या एकोणीस वर्ष आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये अकलूजमध्ये राहत होतो. आम्हाला बी वाटायचं राजकारणात पाऊल टाकावं, त्याशिवाय पर्याय होणार नाही. सामाजिक क्षेत्रामध्ये भयंकर अडचणी आम्ही पाहिल्या. आज आमच्या गावाची अवस्था असू द्या किंवा तालुक्याची असू द्या, सारखी झालेली आहे. ज्या लोकांना महाराष्ट्राच्या राजकारणात या अकलूजकरांनी पाठवलं, त्या बहुजन समाजानं पाठवलं, गोरगरीब समाजानं पाठवलं, त्या समाजाची त्या समाजाला साधं पन्नास वर्षात प्यायला पाणी सुद्धा अजून मिळालेलं नाही नीट. इथं उन्हाळ्याच्या दिवसात तीन महिने पाच सहा दिवसातून पाणी येतं आणि नुसत्या मोकळ्या बाता मारल्या जातात. आणि त्यांचा विरोधकही डुप्लिकेट होता, त्या माणसाने खोटा दाखलाही काढला. इथल्या प्रस्थापित व्यवस्थेने पाठिंबा दिला आणि आम्ही आता एकत्र आलोय, आता काय अडचण नाही, मला तर विरोधक बी नाही इथं, अशी भाषा उत्तमराव म्हणायला लागले. उत्तमराव जानकर म्हणजे स्वाभिमानी कार्यकर्त्यांच्या टाळूवर स्वतःची पोळी भाजून घेणारा नेता. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला उद्याच्या वीस तारखेला माळशिरस तालुक्यातील तरुण असू द्यात, आपल्या भविष्याचा विचार करा. ही गुलामी संपली पाहिजे. गुलामी डुप्लिकेट विरोधकांनी संपत नसती, त्याला खानदानी आणि मर्द वाघाची जावलात लागते. अशा माणसाकडून ते काम होतं. डुप्लिकेट विरोधकांनी अजून वीस वर्ष तालुका गुलामीत जाईल. तालुक्यातील तमाम शेतकरी, माता भगिनी आणि बहुजन समाजाला माझं स्पष्ट सांगणं आहे, असा नेतृत्व आपल्याला खरंच गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून मिळालं नाही. अगदी प्रामाणिक आहे नेतृत्व. शंभर शंभर लेटर पॅडवर सह्या तयार असते, त्या विचारलं जात नाही काय काम आहे, कोण आलाय, काय बघत सुद्धा नाही ते आमदार साहेब. असा आमदार आम्हाला बी पाच वर्ष लागली त्यांच्यापर्यंत जायला, हीच आमची चुकी झाली. आम्ही मागल्या पाच वर्षाखाली आमदार साहेबांपाशी गेलो असतो तर अकलूजमध्ये आमदार साहेबांचं चांगल्या प्रकारे काम झालं असतं.
मग आमदार साहेब, आमदार साहेबांपाशी शिफारस चालत नाही कोणाची अजिबात. तसंच ही गट आहे तो गट आहे, शिफारस द्या, दवाखान्याचं काम आहे, पोलीस स्टेशनचं काम आहे, एका झटक्यात निर्णय असतोय. आठ दिवसात आमदार साहेबांपाशी थांबलो आणि माणसाचं व्यक्तिमत्व कळालं. अकलूजकरांनो आणि माळशिरस तालुक्याने ही संधी गमावू नये. जातीपाशी आणि जातीचा माणूस ह्याचा विचारात घेऊ नका. डुप्लिकेट विरोधक आणि प्रस्थापित असू द्या, कुणावर विश्वास ठेवू नका. आपल्या तालुक्याचा विकास हा रामभाऊ सातपुते शिवाय होणार नाही. म्हणून येणाऱ्या निवडणुकीला आपल्या भरघोस मतांनी एकही मतदान वाया देऊ नका. कोणी असं काही करू नका, विश्वास ठेवू नका ह्या लबाड लांडग्यांवरती. हे लबाड लांडग्यांच्या टोळक्यापासून सावध राहा आणि या प्रभावीशाली नेतृत्वाच्या पाठीशी संपूर्ण माळशिरस तालुक्यानं उभं राहावं आणि भरघोस मताने आपण विजय करा. आकडेवारी खोट्या सांगून दिशा बोलायला कोणाही बळी पडू नका. चांगलं मतदान करा आणि रामभाऊ सातपुते सारख्या एका प्रभावी नेतृत्वाला महाराष्ट्राच्या राजकारणात मंत्रालयात पाठवा, तिथं धडक मारू द्या या नेतृत्वाला. तुमचं काम अजिबात काही थांबणार नाही, गावाचं तालुक्यात असू द्या. हेच मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता, अकलूजचा सामान्य नागरिक आणि एक एक शेतकरी म्हणून सांगतोय, शेतकऱ्याच्या ऊसाला सुद्धा दर मिळत नाही तालुक्यात. ही गुलामी थांबवायची असेल तर रामभाऊ शिवाय पर्याय नाही. म्हणून जास्त वेळ काय बोलत नाही. बोलण्याला संधी मिळाल्याबद्दल भारतीय जनता पार्टी आणि सभेच्या मान्यवरांचा मी आभारी मानतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.